Friends, welcome to My Dvija. बाळ झालं, बाळाला पाजायला सुरुवात केली, बाळाला ढेकर कशी काढायची, किती दिवस काढायची, बाळाने ढेकर काढलीच नाही तर काय करायचं? किती महत्त्वाचा प्रश्न येतो नाही मनात? इनफॅक्ट हा प्रश्न नाहीच आहे, हे मुळात कन्फ्युजन आहे की आपल्याला कळतच नाही आणि डॉक्टर म्हणतात ढेकर काढल्याशिवाय बाळाला झोपायचंच नाही का, तर म्हणे मग बाळ उलटीच करेल आणि आपण आई वडील म्हणून कळतच नाही. पाऊण पाऊण तास लोक ढेकरसाठी बाळाला उभं धरतात. असं नाही करू. जर तुम्ही पाऊण तास उभं केलं तर पहिलं फीड, मग ढेकर आणि मग दुसरं फीड, याच्यामध्ये गॅपच नाही राहणार. म्हणून आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा, म्हणून नीट लक्ष देऊन बघा. बाळाला ढेकर ही कधीपासून काढायची? बाळ जन्मलं, बाळाला पहिलं फीड दिलं, त्यानंतर पण बाळाला उभं करायचं. किती वेळ श्रेया? ॲटलिस्ट 5 ते 10 मिनटं बाळाला उभं करायचं. आपण झोपून खातोय की नाही, म्हणून बाळाला उभं केल्यानंतर थोडंसं जेवण खाली जायला मदत होते. 5 ते 10 मिनटं बाळाला उभं करायचं. हे करताना बाळ मानच उचलतंय, बाळ मानच धरायचा प्रयत्न करतोय, मला मानच धरता येत नाही, या भानगडीत पडायचं नाही. तर तुम्ही मान आणि बाळाला पकडलंय, बाळाला खांद्यावरती ठेवायचं आणि हळू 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 पाठीवरून हात फिरवायचा. दब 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 मारायचं नाही, उलटी होऊन जाते बाळाला, म्हणून सावकाश हात फिरवायचा. ओके. दुसरी गोष्ट, ढेकर देताना असं गरागरा हलवायचं नाही, बाळाने आत्ताच खाल्लंय, ठीक आहे, म्हणून जेंटली. ओके. दिवस असू दे रात्र असू दे तरी बाळाला उभं धरायचं का? हो. ॲटलिस्ट पहिले 40 दिवस बाळाला दिवस रात्र कधीही तुम्ही पाजलं, अंगावरती पाजलं किंवा काही कारणाने तुम्ही फॉर्म्युला मिल्क पाजलं तरी पण बाळाला खांद्यावरती उभं करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते केलंच पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की श्रेया, बाळांनी ढेकर ही काढायची हे किती दिवस करायचं? तर 40 दिवस बाळाला प्रत्येक फीडनंतर कंपल्सरी उभं करायचं. पण 40 दिवसानंतर से तुमच्या बाळाला आता म्हणजे उलटी होत नाही आहे, बाळ दूध काढत नाही आहे, बाळाला व्यवस्थित पचतंय, बाळ छान झोपतंय, तर मग एखाद दुसऱ्या वेळेस जर बाळ झोपून गेलं आणि तुम्ही ढेकर नाही काढली तरी चालतंय. पण त्या त्या बाळांमध्ये ज्यांना खूपच जास्त ओकारी येते, खूप जास्त फाटलेलं दूध बाळ बाहेर काढतंय, बाळ खाल्ल्यानंतर थोडा वेळ खूप अनइझी असतं, किंवा ज्या बाळांना खूप जास्त गॅसेस होतात त्या बाळांना कंपल्सरी ढेकर द्यायला उभं करायचं. पुढचा प्रश्न, मी 10 मिनटं उभं केलं आणि माझ्या बाळाने ढेकरच दिली नाही, म्हणजे माझं बाळ उपाशी आहे का? नाही. कित्येकही वेळा फक्त आईचं दूध किंवा फक्त ब्रेस्ट मिल्क पिलेली बाळं ढेकर देतच नाही. It's normal. कित्येकही वेळा बाळं लगेच ढेकर देतात किंवा फीडिंगच्या मध्ये ढेकर देतात. It's normal. ढेकर म्हणजे काय? दरवेळेस पोट भरलं म्हणून ढेकर येते असं नाही. कधी कधी ढेकर म्हणजे ॲज सिम्पल ॲज हवा क्लॉट झाली होती आणि ती हवा बाळ बाहेर काढायचा प्रयत्न करत होता आणि म्हणून ढेकर निघाले. कित्येकही वेळा पिल्लू वरून ढेकर न काढता खालून गॅसेस पास करतो, हे पण नॉर्मल आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. म्हणून जर एखाद्या बाळाने ढेकर काढलीच नाही म्हणजे बाळ उपाशी आहे का, तर नाही. एखाद्या पिल्लूने जर ढेकर काढलीच नाही याचा अर्थ असा होत नाही की बाळ उपाशी आहे. याचा अर्थ असा होतो की माहीत बी आत्ता पिल्लू मूडमध्ये नाही आहे किंवा आत्ता हवा क्लॉट नसेल किंवा गॅसेस भरलेले नसेल म्हणून बाळ ढेकर काढत नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. पुढची महत्त्वाची गोष्ट, श्रेया, आम्हाला कोणीतरी सांगितलंय की तुम्ही अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास बाळाला घेऊन उभं ठेवा किंवा जोपर्यंत ढेकर घेत नाही बाळ तोपर्यंत उभं करा. तुम्हाला माहिती आहे या गोष्टी कोणत्या बाळांना सांगितल्या जातात? ज्यांना तुम्ही पाजलो, उभं केलं आणि खाली ठेवलं की लगेच ओकारी काढली. मग अशा बाळांमध्ये आपण म्हणतो की 20 ते 25 मिनटं तरी ॲटलिस्ट तुम्ही बाळाला घेऊन उभं राहिलंच पाहिजे, कारण जेणेकरून त्यांना मदत होईल. पण काही अजून गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू शकता, जसं की तुम्ही बाळाला ह्या खांद्यावरती ठेवलं आणि असं जर उभं ठेवलं आणि जेंटली पोटावरती हात फिरवला, याने पण बाळाला खालून किंवा वरून गॅसेस पास करायला मदत होऊ शकते. पुढची अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुम्ही बाळाला मांडीवरती, सो कॅमेऱ्यासाठी मी गुडघ्यावरती बसवते, तुम्ही बाळाला मांडीवरती बसवू शकता. एका हाताने छान हनवटी धरायची आणि दुसऱ्या हाताने खालून वरती खालून वरती अशी ढेकर काढायची, तर बाळ खूप छान ढेकर देतं आणि सोपं होऊन जाईल. पुढचा महत्त्वाचा, ढेकर काढताना माझं बाळ थोडीशी उलटी करतो किंवा थोडंसं फाटलेलं दूध काढतं तर ॲबनॉर्मल आहे का? The answer is no. कित्येकही वेळा जे एक्स्ट्राचं दूध असतं पाईपमध्ये ते बाळ काढतं किंवा जे फाटलेलं दूध बाळ काढतं त्याच्याने बाळाला काही फरक पडत नाही. काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजे की हे दूध काढल्यानंतर बाळ शांत आहे, खुश आहे का? हो, मग काही फरक नाही पडत. हे दूध काढल्यानंतर बाळ तरी पण छान खेळतंय का? हो. किंवा बाळ झोपेत होतं आणि अ करून बाळाने थोडंसं दूध काढलं, ते पण नॉर्मल आहे. म्हणून प्लीज याची टेन्शन घेऊ नका, काळजी घेऊ नका. ढेकर काढणं आपण बाळाला का मदत करतोय, जेणेकरून जेवण वरवर चढणार नाही. म्हणून फीड करता क्षणी बाळाला लगेच झोपू नका. फीड करतानाच माझं बाळ शांत आहे, झोपले असं करू नका. बाळाला व्यवस्थित घ्या, चला बाळा ढेकर द्या, ढेकर दिली, चला आता आपण जाऊन झोपूयात, असं करून जर तुम्हाला बाळाला सवय लावली तर बाळ स्वतःहून शांत छानपणे झोपायची बाळाला सवय लागते. म्हणून या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण जाणलं की ढेकर का काढायची असते, ढेकरचं महत्त्व काय, कधी ढेकर काढणं तुम्ही बंद करू शकता, जर ढेकर काढलीच नाही बाळाने तर त्याचा साईड इफेक्ट काय, ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्या. बाळांना मोठं करणं तेव्हा अवघड होतं जेव्हा तुम्ही सगळ्या गोष्टींचा खूप जास्त स्ट्रेस घ्यायला लागतो. बाळाचं वजन नीट आहे, बाळाला शू नीट होतीये, मग कशाचं टेन्शन आहे? एन्जॉय करा आणि रिलॅक्स राहा. Thank you so much all of you, have a great time. जर तुम्हाला तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये गर्भसंस्कार, लेबर, ब्रेस्ट फिडिंग या कोणत्याही फील्डमध्ये माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर नक्की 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 आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. Will get in touch with you. Have a great time. Bye bye.